पैशाच्या कारणावरून खून केल्याप्रकरणी आरोपीस उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे.
पैशाच्या कारणावरून चंद्रकांत पवार याचा खून केल्याप्रकरणी अटकेत असलेला आरोपी अतुल मुटेकर याची मुंबई उच्च न्यायालयानं जामिनावर मुक्तता केली आहे. पैसे मागण्याच्या कामावरून अतुल मुटेकर आणि चंद्रकांत पवार यांच्यामध्ये भांडण झालं होतं. यामुळे चिडून जाऊन आरोपी अतुल मुटेकर यानं बेंबळे ते अकोला बुद्रुक जाणाऱ्या रोडवर चंद्रकांत बाबा पवार याच्या डोक्यात दगडानं मारून त्याचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं चंद्रकांत पवार यांचं प्रेत ऊसाच्या शेतीच्या बांधालगत खड्ड्यात टाकून दिलं होतं. या आरोपावरून आरोपी अतुल मुटेकर याला टेंभुर्णी पोलिसांनी अटक केली होती. आरोपी अतुल मुटेकर याचा जामीन अर्ज बार्शी सत्र न्यायालयात फेटाळण्यात आला होता. त्यानंतर आरोपीनं मुंबई उच्च न्यायालयात ॲडव्होकेट जयदीप माने यांच्यामार्फत जामीन अर्ज दाखल केला. मुंबई उच्च न्यायालयात जामीन अर्जाच्या सुनावणीवेळी आरोपीचे वकील ॲडव्होकेट जयदीप माने यांनी दोषारोपपत्रात आरोपीविरुद्ध सादर केलेला परिस्थितीजन्य पुरावा विश्वासार्ह नाही असा युक्तिवाद केला. न्यायमूर्तींनी दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून आरोपी अतुल मुटेकर याचा जामीन अर्ज मंजूर केला आहे. या प्रकरणी आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयदीप माने यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट पी पी देवकर यांनी काम पाहिलं.